बोला खंडोजी महाराज की
जय.
श्री आलेल्या समस्त भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सालाबादाप्रमाणे जागृती ग्रुप बाजारपेठ पिंपळनेर सादर करीत आहे एक पौराणिक देखावा, गौरव महाराष्ट्राचा, कथा सप्तशृंगी मातेची.
नारायण नारायण. जनलोको, आपल्या गौरवशाली महाराष्ट्राच्या म्हणजेच देवी देवतांच्या, संतांच्या, अनेक तपस्वी ऋषीमुनींच्या, महापुरुषांच्या या पवित्र भूमीत 3.5 शक्तिपीठांपैकी गोदावरीच्या किनाऱ्यावरील सह्याद्रीच्या रांगेत असलेली आदिशक्ती आदिमाया जगत जननी
आई सप्तशृंगी मातेचा उदो उदो उदो.
करूया सप्तशृंगी आईचा जय जयकार.
ॐ ब्रह्मयामि ब्रह्मयामि धारिणीं पितृगण नमः नमः तारेण देवः देवः। ॐ भूर्भुवः स्वः तदन्तरं पृथिवीभारं पीडयामि। जडचेतनं वनस्पते युगे युगे ब्रह्म विष्णु शिवम्।
उठ महिषासुरा, उठ. तुझ्या या घोर तपस्येने मी अतिप्रसन्न झालो आहे. माग माग, तुला काय हवं आहे ते माग. हे तात, मला असे वरदान द्यावे की मला या पृथ्वी तळावर देव, दानव अथवा मानव माझा संहार करू शकणार नाही गुरुदेव. तथास्तु.
हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
नारायण नारायण. किती हा त्रास, केवढे हे महापाप. या महिषासुराला कोणी थांबवा. देवाधिदेवा महादेवा, प्रकट व्हा. ह्यावर काहीतरी मार्ग दाखवा. हे महादेवा, आपणच यावर काहीतरी उपाय सांगावा.
ब्रह्माजींच्या वरदानानं या महिषासुराचा देव, दानव अथवा मानव कोणीही वध करू शकत नाही. मात्र महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांच्या देवीरूपी अथवा स्त्रीरूपी अंशानं निश्चितच मार्ग निघेल. या निर्माण झालेल्या महासंकटावर महामृत्युंजय सिद्धिमंत्र म्हणजे जनक मार्कंडे ऋषी.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
मी अमर आहे, माझा कुणीही संहार करू शकत नाही. हा
हे पापी महिषासुरा, तुझ्या या अमानुष कृत्यांना अखेरचा विराम देण्यासाठी नारीशक्ती महाकाली अवतारात मी प्रकट झाली आहे.
नारायण नारायण. भाविक हो, बंधू लक्ष्मणाच्या प्राणार्थ महाबली हनुमंतानं उचललेल्या द्रोणागिरी पर्वताचा एक भाग जो पडला त्याचेच मूर्त स्वरूप म्हणजे वणीगड, जेथे खानदेश माहेरवाशिणी आई सप्तशृंगी माता या युद्धानंतर विसावली.
भाविक भक्तांनो, आमच्या जागृती ग्रुपनं कुलस्वामिनी आई सप्तशृंगी मातेची कथा आपल्यासमोर मांडण्याचा यशस्वी प्रयत्न केला.
बोला पहाड पर्वतवाली, 18 भुजावाली अंबा माता की खंडोजी महाराज की
जय. जय.